आणि म्हणून मित्रांनो, विषय गाण्याचा आगळा वेगळा आहे. आजचा विषय बुवानी त्यांच्या आईला बोललं होतं, विचार हा किती आहे अगं इथं काही नाही बर. त्यांचा गण, त्यांचा गण, त्यांचा गण, त्यांचा गण. पण विषय आजचा आहे बघा. आज माझा प्रत्येक कोकणी माणूस, आज तारीख आहे सत्तावीस, बरोबर आहे ना? आजची तारीख किती आहे? सत्तावीस. अरे तुम्ही बाकी काय बोलत नाही, पण चेंगल्या बोलल्या कसं वरडताव रे? हा मग म्हणून सांगतोय तुम्हाला, आजची तारीख आहे सत्तावीस. आजपासून लांडल्यानो दिवस मोजा, बरोबर एक महिन्यानं या विश्वाचा पालन करता येतोय प्रत्येकाच्या घरात, बरोबर आहे ना? आजपासून एक महिन्यानं बरोबर दिवस मोजा. नुसतं बाहेर ढोलक्या गाणं बसू नका, दिवस मोजा. म्हणून सगळ्यांच्या मनात ती आस आहे, बरोबर आहे ना? यंदा बाप्पासाठी डेकोरेशन कसं करू, बाप्पाची मूर्ती कशी सजवायला सांगू, घराला रंगरंगोटी कशी करू. पण आज माझा हा कोकणातला चाकरमानी कामानिमित्तानं मुंबई शहरामध्ये राहतोय, गावाला आई आहे, बरोबर आहे ना? ज्या वेळेस मूर्ती बाप्पाची घरात येते, औक्षण करण्याचा मान घरातल्या लक्ष्मीला आहे, बरोबर आहे ना? मग त्या लाडक्या बाप्पाची ओढ त्या घरातल्या लक्ष्मीला, त्या आईला कशी लागले बुवा? आज चोपडी तुमच्या आणि सगळ्यांच्या ओढ याबद्दल म्हणतोय. गाणं गातोय मित्रांनो, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. आ आ अहो तुम्ही येणार बाप्पा, तुम्ही येणार बाप्पा त्या चतुर्थीच्या सणाला. मग तुझ्या आगमनाची ओढ लागली देवा, अरे या तुझ्या साऱ्या भक्त जनाला. मग हीच व्यथा सांगतो गणेशा, अरे हीच व्यथा सांगतो गणेशा आज या सभारणाला. मग व्याकुळ झालेत भक्त सारे, अरे बाप्पा त्या तुझ्या दर्शनाला.
आणि म्हणून गावाकडं माझा कोकणी माणूस, प्रत्येकाचे रिझर्वेशन झालेले असणार आहेत मित्रांनो. पण घरातली लक्ष्मी काय म्हणते, ती आई काय म्हणते, तिच्या मनातली उत्सुकता ती सांगते आपल्या लेकाला, आपल्या परिवाराला. म्हणून म्हणायचं आहे, अहो बहरून आली अंगणातली, ऐका, बहरून आली अंगणातली जास्वंदी आणि जाई. आई सांगते माझं अंगण फुलाने मी सजवलंय, त्या जाईला बहर आलाय, त्या जास्वंदीला बहर आलाय. म्हणून म्हणायचं, बहरून आली अंगणातली ती जास्वंदी आणि जाई, मग जपून ठेवली तिने गणराया, अरे तुझ्या पूजेच्या पायी. त्या जास्वंदीला बहर आला, त्या माऊलीनं जपून ठेवले तुझ्या आगमनासाठी, तुझ्या पूजेसाठी. म्हणून म्हणतोय की बहरून आली अंगणातली जास्वंदी अन जाई, मग जपून ठेवली तिने गणराया, अरे तुझ्या पूजेच्या पायी. मग तिचा लेक तुला काय सांगतोय, आई माझी तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसले, मग तू लवकर, अरे तू येण्याची करना घाई, बापा अरे तू येण्याची करना घाई, ती वाट बघते माझी आई, अरे तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई. One two three four. आहा, बहरून आली अंगणातली जास्वंदी अन जाई, बहरून आली अंगणातली जास्वंदी आणि जाई, जपून ठेवली तिने गणराया तुझ्या पूजेच्या पायी. तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई, तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई.
तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई. तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई.
हो, दादा मधल्या दुर्वा तुळशीला सांगे भक्ती रोज, नका कोमजू लवकर येतील आपले ते गणराज.
आपले ते गणराज, अहो आपले ते गणराज.
माझी माऊली सकाळी तुळशीला पाणी घालताना त्या तुळशीला सांगते, तुळशी माई अगं कोमजून जाऊ नकोस, या विश्वाचा पालन करता येतोय म्हणून कोमजायचं नाही, त्याच्या पूजेसाठी त्याच्या पायावरती तुला जायचंय म्हणून म्हणतोय. दादा मधल्या दुर्वा तुळशीला सांगे भक्ती रोज, नका कोमजू लवकर येते आपले ते गणराज. ये
अहो आपले ते गणराज, येतील आपले ते गणराज.
शोधत येईल तुला गणेशा लाड किती गौराई, शोधत येईल तुला गणेशा लाड किती गौराई, जपून ठेवली तिने गणराया तुझ्या पूजेच्या पायी. तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई, तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई.
तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई. तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई.
भेट मोदकासाठी तांदळाच ते दळण ठेवलंय काढून, गिरणीवरती चिंच काढया दिले तिने मला धाडून.
अहो दिले तिने मला धाडून, अहो दिले तिने मला धाडून.
वेड लागले तिला तुझे रे रोजच गीत ती गाई, वेड लागले तिचे तुला रे ती रोजच गीत हे गाई, जपून ठेवली तिने गणराया तुझ्या पूजेच्या पायी. तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई, तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई. ए देवा
तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई. तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई.
हे बहरून आली अंगणातली जास्वंदी अन जाई, बहरून आली अंगणातली जास्वंदी अन जाई, जपून ठेवली तिने गणराया तुझ्या पूजेच्या पायी. तू येण्याची
येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई. तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई. तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई. तू येण्याची करना घाई, वाट बघते माझी आई.
अरे तू येण्याची करना घाई, हे बाप्पा अरे वाट बघते माझी आई.